कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर नगरपरिषद क्षेत्रात आज दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया उत्साहात सुरू आहे. सकाळपासूनच मतदान केंद्रावर लक्षणीय गर्दी दिसत असून अकरा वाजेपर्यंत जयसिंगपूर शहरात पंचवीस टक्के मतदान नोंदवले गेले आहे. एकूण छप्पन्न मतदान केंद्रावर मतदान शांततेत आणि सुरळीत सुरू आहे. काही केंद्रावर तर सकाळीच पंचवीस टक्क्याचा टप्पा ओलांडला आहे. मतदानाचा कोणताही अडथळा निर्माण होऊ नये म्हणून प्रशासनाने कडक देखरेख ठेवली आहे. वाहने तपासण्यासाठी काही विशेष पथके तसेच S S T special surveillance team तैनात करण्यात आले आहेत. हे पथक मतदान केंद्राच्या आसपास आणि प्रमुख मार्गावर गस्त घालत असून संशयित हालचालींवर विशेष लक्ष ठेवले जात आहे. प्रशासनाने सांगितले की संपूर्ण मतदान प्रक्रिया दिवसभर शांततेत आणि सुव्यवस्थित पार पाडावी यासाठी सर्व यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहेत. मतदानाचा वेग पुढील काही तासात वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अधिक अपडेटसाठी आमच्यासोबत रहा. कॅमेरामन अमित बोरेसह पियुष भाटे यांचा रिपोर्ट.
बाकी विनाकारण ज्यांचं मतदान झालंय त्यांनी बाहेर थांबायचं आहे. फक्त मतदार आत यायचे. आता हे गाडीवाला ती मोबाईल बघतोय, त्याचं काय काम आहे?